नमस्कार, माझं नाव Dr. Neeraj Rayate. मी ज्युपिटर हॉस्पिटल, बाणेर, पुणे येथे लॅप्रोस्कोपिक, रोबोटिक, गॅस्ट्रोइंटेस्टायनल आणि बेरियाट्रिक सर्जन आहे. आज आपण गॉल ब्लॅडर काढायची गरज असते का याविषयी चर्चा करणार आहोत. जेव्हा पित्ताशयामध्ये खडे आढळतात तेव्हा बरेच पेशंट्स आम्हाला येऊन विचारतात, जर गॉल ब्लॅडर काढलं तर काय होईल, हे गॉल ब्लॅडर काढल्याने आमच्या आयुष्यात काही फरक पडेल का? मुळात आपल्याला समजून घ्यायला लागेल की आपल्या शरीरामधले काही अवयव असे असतात जे अत्यावश्यक असतात, ज्यांच्याशिवाय आपलं शरीर कार्य करू शकत नाही, जसं की हृदय, मेंदू. आपल्या शरीरातले काही अवयव असे असतात जे आवश्यक असतात, म्हणजे ते असले आणि ते काढले तरी सुद्धा आपल्या शरीराचा कार्यभाग चालू राहू शकतो. जशी काही एक किडनी काढली, गर्भाशयाची पिशवी काढली, पित्ताशय काढलं, अपेंडिक्स काढलं. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, आपण खूप जणांचा टॉन्सिल्स काढल्याचं ऐकतो. तर काही आपल्या शरीरातले अवयव असे असतात जे अनावश्यक असतात, म्हणजे ते काढले काय राहिले काय फारसा काही फरक पडत नाही, जसे काही आपली नख, केस. तर पित्ताशय हे vestigial organ मध्ये मोडतं, म्हणजे गॉल ब्लॅडर हा एसेन्शियल अवयव नाहीये. गॉल ब्लॅडरचं काम गॉल ब्लॅडर नसला तर शरीर तरी सुद्धा चालू ठेवू शकतं. त्यामुळे जेव्हा पित्ताशयात खडे होतात आणि गॉल ब्लॅडर्स मधल्या स्टोन्समुळे पेशंट्सला कॉम्प्लिकेशन्स व्हायची रिस्क असते, त्यावेळेला गॉल ब्लॅडर काढणंच आपल्या पेशंटच्या हिताचं असतं. गॉल ब्लॅडर काढलं तर खड्यांमुळे होणारी सर्व प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स आपण टाळू शकतो आणि त्याप्रमाणे त्यामुळे एक प्रकारचं निरोगी आयुष्य आपण जगू शकतो. गॉल ब्लॅडर काढल्यानंतर आपल्या आयुष्यात काहीही बदल घडत नाही. त्यामुळे जर ग-, पित्ताशयात खडे असतील आणि ते आपल्याला त्रास देत असतील तर जरूर दुर्बिणीद्वारे किंवा रोबोटच्या मदतीने पित्ताशय काढायचा निर्णय घ्यायला बिलकुल हरकत नाही. तुम्हाला आमचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो जरूर शेअर करा, लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही ही माहिती पोहोचवू शकू. Thank you.